तर आमच्या बंगलोजच्या मागे अजून एक बंगलोज होता.
हां.
त्या बंगलोजमध्ये कोणी राहायचं नाही. मोठं चिंचेचं झाड होतं. तिथे गेल्यानंतर ही अचानक त्या चिंचेच्या झाडाखाली बसून गेली आणि हिच्या तोंडून शब्दही निघेल, फक्त ओरडत होती आ करून, म्हणजे आणि आवाजही असं बकऱ्याचा वगैरे आवाज असतो ना.
हां, हां.
इथं एका मेंढपाळाचा खून झालाय. त्याचे हातपाय तोडले होते आणि त्याची जीभही छाटली होती. पावसाळ्याचे दिवस होते, परंतु अगदी तुफान पाऊस झाला, म्हणजे लाईट्स वगैरे सगळं सगळं काही गेलं.
हं, हं.
आणि एक अर्धा एक तास झाला असेल, खिडकी अशी हळूच तिची तिची उघडली, पंजा दिसला आम्हाला दिवा बंद करण्याचा.
हं. हं.
परत लावला, परत 5-10 मिनिटांनी तेच घडलं.
हं.
तिने तो हात पकडण्याचा प्रयत्न केला. हात दिसतोय, ती पकडते, पण हाताला काहीच लागत नाही. फ्रीज होऊन सकाळपर्यंत बसून होतो चारी बाई.
हां.
तर तेव्हा आम्हाला कळलं की या बंगल्यात कोणीतरी सुसाईड केली आहे.
हो. नमस्कार मित्रांनो, Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा आज आपल्या पॉडकास्टवर मलाडवरनं मृणाल भावसारे मॅम आले. त्यांनी याच्या आधीही आपल्याला काही हॉरर एक्सपिरियन्स सांगितले उत्तराखंडचे आणि आज सुद्धा ते काही त्यांचे हॉरर एक्सपिरियन्स आपल्यासोबत शेअर करणार आहेत. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि जय श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, जय स्वामी समर्थ.
तुम्ही स्वामींचे अनुभव सांगितले, उत्तराखंडवरची जी स्टोरी ती अजून सुद्धा मी ऐकली तरी माझ्या अंगावर काटा येतोय. तर अजून असे काही तुमचे अनुभव असतील जे तुम्हाला आमच्यासोबत शेअर करावं असं वाटत असेल तर प्लीज.
नक्कीच. ही गोष्ट माझ्या लहानपणीची आहे.
बर.
माझे वडील इरिगेशन डिपार्टमेंटला होते आणि इरिगेशन डिपार्टमेंटच्या मोस्टली त्यावेळेस तरी ज्या कॉलनीज असायच्या त्या गावापासून खूप लांब असायच्या.
ओके.
आजूबाजूला ऑलमोस्ट शेती वगैरे असंच असायचं.
हां.
आणि आम्ही शिरपूर तालुक्यात,
अच्छा, आमच्या विभागात.
हा शिरपूर तालुक्यामध्ये हिसाळा म्हणून गाव आहे, तिथं आम्ही होतो.
हां. हो हो.
आणि मी तेव्हा साधारणतः म्हणजे मी ती थर्ड स्टँडर्डमध्ये होते आणि जस्ट आमची तिकडे ट्रान्सफर झाले वॅकेशनमध्येच.
बर.
आणि आम्ही इकडचं अकॅडमिक कंप्लीट केल्यानंतर मग तिकडे गेलो.
तिकडे ऍडमिशन. हां.
मग आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टींमध्येच गेलो तिकडे. गेल्यानंतर जर तुम्हाला आठवत असेल, लहानपणी आपण 4-8 वगैरे ते खेळायचो.
हां, खेळायचो, बरोबर.
हा, आणि आमच्याकडे गेस्ट म्हणजे फॅमिली मेंबर्स बरेचसे असायचे.
हं.
तर आम्ही सगळ्या बहिणी मिळून असं, आणि ते खेळल्यानंतर पाणी वगैरे भरणं हा जो प्रकार असायचा, म्हणजे आम्ही <clears throat> जे आपले लहानपणीचे खेळ, जर तुम्ही त्या जनरेशनचे असाल तर पाणी भरायचं, येस.
हं. हं, हं, हं. हो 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 येस येस, पाणी भरायचं. येस येस, सगळं.
तर माझी बहीण सेकंड नंबरची, ती होती तेव्हा 9th स्टँडर्डमध्ये, म्हणजे 8चं एक्झाम दिलं, मी सेकंडचे दिले, असं आम्ही सगळ्यांनी करून कंप्लीट इकडनं केल्यानंतर आम्ही सुट्ट्यांमध्येच तिकडे गेलो.
हं. बर. हं. हं.
आणि तिकडे गेल्यानंतर मग ते रोज दुपारचं, तेव्हा काय व्हॉट्सअप नव्हतं, युट्यूब नव्हतं, सगळं खेळणारच.
नाही नाही नाही, दुपारचं सगळे. येस.
तर आम्ही सगळे असे खेळत होतो आणि माझ्या एका दुसऱ्या बहिणीवर ते पाणी भरायचं हे आलं, तर ती पळून गेली म्हणजे याच्यासाठी.
हं. हं.
तर आमच्या बंगलोजच्या मागे अजून एक बंगलोज होता.
हां.
त्या बंगलोजमध्ये कोणी राहायचं नाही, ते ॲज अ गेस्ट हाऊस सारखं यूज व्हायचं त्यावेळेस.
हं. हं.
सगळं जस्ट जवळच होतं, तिकडे पळत गेले.
हं.
तिथे एक खूप मोठं चिंचेचं झाड होतं.
बरं.
आमच्यासाठी तो एरिया अननोन होता. आम्हाला जाऊन एक 8-10 दिवस झाले होते.
हं.
तिथलं काही माहितीही नव्हतं आणि शेजारच्या घरात जी राहत होती तीही लोक वॅकेशन लागले म्हणून ते दुसरीकडे गेले होते.
काही माहिती नव्हतं. बरोबर.
जस्ट म्हणजे फॅमिलीजही तिथे त्यावेळेस 5-6 होत्या आणि आम्ही लहान असल्यामुळे कोणाशी काही संपर्काचा प्रश्नच येत नाही.
संपर्क नव्हता.
मग ती पळत बॅक साईडने तिकडे गेली. तिच्या मागे ही पण गेली की पाणी भरायचा तुझा नंबर आहे तर तू केलं पाहिजेस म्हणून.
हं. हं. केलं पाहिजे.
तिथे गेल्यानंतर ही अचानक त्या चिंचेच्या झाडाखाली बसून गेली आणि तिच्या तोंडून शब्दही नाही गेला, फक्त ओरडत होती आ करून जोराजोरात.
हं. हं.
तर माझी 3 नंबरच्या बहिणीला वाटलं की ही नाटक करते, मी यावं हिच्या जवळ म्हणून वगैरे.
हं. हां.
पण आम्ही जेव्हा बघितलं तर नाही. इव्हन तिने तिथं वाळू होती, जस्ट ती आ करत होती म्हणून तिच्या तोंडात वाळू टाकली लिटरली गमतीमध्ये.
हां. गमतीमध्ये. हं.
आम्ही पण पळत गेलो, पण काहीच नाही. तिचे डोळे फक्त असे मोठे आणि ती फक्त आ करून ओरडतच होती.
हं. हं.
मग आम्ही नंतर थोडं घाबरलो. आधी तर वाटलं की असंच करते, मग घाबरल्यानंतर आम्ही तिला हलवलं वगैरे काहीच नाही. ते सगळं चालू असताना तिकडे एक शिपाई होता आमचा, त्याला सांगितलं की काका काका बघा हे. ते म्हणाले की ठीक आहे बाजूला. मग त्यांनी तिला हालचालही करता येत नव्हती, काहीही नाही. आणि वडीलही आमचे त्यावेळेस घरी नव्हते.
हं.
आई आणि आम्ही जस्ट 4-5 जणी म्हणजे घरात आणि जे गेस्ट आले होते ते उचलून तिला आणल्यानंतर पुढचे 2 तासपर्यंत ती काहीही बोलत नव्हती.
गेस्ट आले होते. हां.
मग वाटलं की हे काहीतरी सिरियस आहे.
काहीतरी सीरियस. हां.
मग त्या शिपायालाच पाठवलं डॉक्टरांना बोलवायला आईने. डॉक्टर आले, त्यांनी चेक केलं, बीपी नॉर्मल, सगळं सगळं काही नॉर्मल. ते बोलले की सगळं काही नॉर्मल आहे, पण ती बोलत नव्हती, फक्त ती ओरडत होती.
हं.
म्हणजे आणि आवाजही असं बकऱ्याचा वगैरे आवाज असतो ना जोरात, तसला आवाज होता.
हां, हां, हां. हं.
तोपर्यंत समोर एक काका राहायचे, ते त्या एरियामध्ये म्हणण्यापेक्षा तिथं मागचे 5-6 वर्ष ते तिथंच होते.
हं.
मग ते आले. मग त्यांनी माझ्या आईला सांगितलं की थांबा, हे काहीतरी वेगळं आहे.
हं.
तिथल्या लोकांना ते नोन होतं, हे काहीतरी वेगळं आहे.
हं.
मग म्हणाले की वेगळं म्हणजे काय?
हं.
तर बोलले मी तुम्हाला सांगतो. त्यांचे आजही मी आभार मानते काकांचे, कारण माझे वडील तेव्हा नव्हते आणि तेव्हा फोन कुठल्याही सुविधा नव्हत्या.
हं.
कोणाला काही कळवायचं म्हटलं, त्या डॉक्टरांनी सांगितलं की यांना हॉस्पिटलाइज करा, पण यांचं सगळं काही नॉर्मल आहे.
नॉर्मल काय दाखवणार आहे आपण?
हा हा. आणि ती हालचालही करू शकत नव्हती, म्हणजे तिला इकडे जायचं तर ती अशी पलटी रोल.
हं. हं.
मग नंतर ते बोलले माझ्या आईला की ही कुठे गेली होती? मग सांगितलं असं असं असं. ते बोलले की खूप वर्षापूर्वी इथं एका मेंढपाळाचा खून झालाय
हं.
मेंढपाळा.
हा खून झालाय आणि त्याचे हातपाय तोडले होते आणि त्याची जीभही छाटली होती.
जी, हा.
हा, त्याची जीभही छाटली होती आणि त्याचे हातपाय सुद्धा, म्हणजे अशा, म्हणजे आम्ही पण नव्हतो, पण खूप वर्षापूर्वी हे घडलेलं आहे इथं,
हा. हं.
म्हणजे त्यांच्याही आधी बरेच वर्ष.
हं.
तर मग माझ्या आई म्हणाली आता ह्या गोष्टीला मी काय म्हणजे, तर ते त्यांचा एक पुतण्या होता ज्याला ह्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज आणि तो ह्या सगळ्या गोष्टी, तर ते स्वतः ते बोलले मी कोणाला पाठवू पण नाही शकत, आणि त्यावेळेस कुठल्याही सुविधाच नव्हत्या.
हं. हं. हं.
ते स्वतः जाऊन त्याच्या पुतण्याला घेऊन आले.
हं.
ते सगळं प्रोसेस आमच्यासोबतच झाली. आणि त्याच्यानंतर त्याने काहीतरी मला फक्त ग्लासभर पाणी प्यायला दिलं फक्त.
हं.
त्याच्यानंतर तिने माझ्या आईला आवाज दिला.
हं.
2 दिवस ती काही बोललेली नव्हती, काही खाल्लं नव्हतं, काही.
2 दिवस?
2 दिवस.
हं.
कारण पहिला दिवस तर असंच गेला की काय होतं, डॉक्टर आले, बाकीच्या सगळ्या गोष्टी, संध्याकाळी ते काका आले, ते त्याच दिवशी त्यांच्या पुतण्याला घ्यायला गेले.
हं. हं, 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 हं.
त्यांच्या पुतण्याला घेऊन आल्यानंतर मग पूर्ण तो दिवस गेला.
हं.
आणि त्या दिवशी काहीतरी होतं, तर ते बोलले की आज नाही करू शकत, उद्याच हे प्रोसेस करूया आपण.
हं. बरोबर.
आणि ते सकाळीच आले, अगदी 4 वाजताच आले.
हं.
ती झोपलेली होती, त्यांनी काहीतरी हे टाकलं, ग्लासभर पाणी आमच्या समोरच, तिला उठून त्यांच्या हातानेच पाणी पाजलं.
हं.
त्याच्यानंतर तिने माझ्या आईला आवाज दिला, नॉर्मल.
नॉर्मल.
मग 2 दिवसानंतर ती जागेवरून उठली. 2 दिवस तिने काही खाल्लं पिल्लं नव्हतं, पण तिचं बीपी नॉर्मल, सगळं काही नॉर्मल होतं, कुठलाही विकनेस नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
हं.
आणि आम्ही प्रचंड हादरलो त्या गोष्टीत.
हं. मॅडम, 2 दिवसांनी जेव्हा त्या बोलायला लागल्या, तेव्हा त्यांनी काही सांगितलं का? त्यांना काय दिसत होतं किंवा काय असं?
नाही, ती म्हणाली की मला फक्त अवजड झाल्यासारखं वाटलं, मला माझ्या हातपायही हलवता येत नव्हतं. ती बोलली की तुम्ही काय बोलतात ते मला सगळं ऐकायला येत होतं, मी बोलतही होतं, फक्त माझा आवाज <clears throat> निघत नव्हता.
हं, हं. हं.
म्हणजे ती म्हणाली की जे मी ओरडत होते ओरडत नव्हते, मी बोलत होते, मी सांगत होते.
हं.
म्हणजे ती अगदी फ्रीज झाली होती.
हां.
तिला काहीही बोलते, ती म्हणे तुम्ही बोलत होतात सगळं सगळं मला कळत होतं मला.
पण मला काहीच करता येत नव्हतं.
आणि मग तेव्हा त्या काकांनी सांगितलं, खूप वर्षापूर्वी इथं असा असा खून निर्घृणपणे झालेला त्याचा, आणि हा फक्त तुमच्याच लेकीसोबत नाही घडलेला, तो कोणाला तरी सांगायला येतो की त्याच्यासोबत काय झालंय, परंतु त्याला बोलता, त्यांची जीभ पण छाटली होती ना, तर त्याला बोलता येत नाही.
काय झालं? व्यक्त होता येत नाही. हं.
तर मग त्यांनीच त्याच्यावर सोल्युशन, त्यांचा जो पुतण्या आला होता ना, त्यानेच त्याच्यावर सोल्युशन काढलं होतं नंतर.
हां, हां. काढलं होतं म्हणजे त्यांचे खूप आभार की
आणि हो, खूप आभार. कारण मग माझी आई म्हटली की आज आम्ही आहोत, माझी तर पोरीची जाते, पर हे कोणासोबतही घडू शकतं.
हं.
आज तुम्ही माणुसकी म्हणून तुमच्या पुतण्याला घेऊन आलात, त्याने हे केलं, पुढे जाऊन काय?
बरोबर. आणि ते तिथं होते अवेलेबल त्यावेळेस.
हा, मग त्यांनी काय केलं, त्याच्यानंतर एक प्रोसेस केली.
अदरवाईज
म्हणजे तेवढं नॉलेज त्या माणसाला होतं की समोरचा माणूस तुमच्यामध्ये येऊन बोलेल, सगळं सांगेल.
हं, हं.
मग तेव्हा त्याला सांगितलं की बाजूचा जो शेतीवाला होता त्यानेच त्याचा खून केला आणि छोट्याशा कारणावरून केला होता.
अरे!
आणि तो याच्यासाठी सांगत होता की माझ्यासोबत असं घडलंय, पण हे माझ्या कुटुंबियाला कोणालाही माहिती नाही.
हां,
तो कुठून तरी बाहेरून आलेला होता तिथं आणि हे फक्त त्याला पोचवायचं होतं.
हां.
तो म्हणाला की मला कोणाला त्रास देणं हा हेतू नाहीये, फक्त माझ्यासोबत हे घडलंय हे कोणाला कळावं आणि माझ्या घरच्यांना काहीही माहिती नाही, फक्त हे माझ्या घरी ही गोष्ट पोचवा.
बरोबर आहे. नाही. माझ्या घरच्यांना माहिती नसेल. हं. पोहोचवा, ते वाट बघत असेल किंवा जे काही असेल.
हा. आणि तर माझ्या घरी फक्त हे माहीत झालं तरी मी त्याला विचारलं की तुला कशामुळे, की तो बोलला की मी फक्त त्यांना उलटून उत्तर दिलं म्हणून माझ्यासोबत हे घडलं.
हं, हं.
आणि त्याने हेही सांगितलं की त्याची शिक्षा मी त्यांना देऊन चुकलोय,
हां.
पण मला माझ्या घरी हा निरोप पोचवायचा आहे आणि माझ्यासोबत हे असं असं घडलंय हे फक्त सांगायचं.
निरोप पोहोचवायचा आहे. बापरे! म्हणजे हा अनुभव ऐकून मला आता दोघांबद्दल वाईट वाटतंय. ज्याचा खून झाला बिचाऱ्याचा, तर त्याला ते व्यक्त व्हायचंय, घरांपर्यंत निरोप पोहोचवायचा आहे, पण त्याला व्यक्त होता येत नाही. आणि एक म्हणजे तुमची ताई, जिला हा त्रास झाला.
हो.
म्हणजे त्यांना त्रास द्यायचा नव्हता अगदीच, पण त्याला व्यक्त व्हायचं होतं.
नाही. हा.
तर खरंच स्वामी कृपा होती तेव्हा सुद्धा असं मी म्हणेल, की त्या पॉइंटला तो व्यक्ती तिकडे अवेलेबल असणं आणि त्याला नॉलेज असणं खूप महत्वाची गोष्ट आहे.
हो, नक्कीच. नॉलेज असणं सगळ्यात महत्वाची गोष्ट.
कारण फोन नव्हते, काही नव्हतं. या
काहीही नव्हतं म्हणजे. आणि त्यातल्या त्यात समोरच्या माणसाने एवढी माणुसकी दाखवली की नाही, मी माझ्या पुतण्याला घेऊन येतो.
हं. खरंय, खरंय.
तो स्वतः जाऊन घेऊन आला सेकंड डे, त्याच दिवशी.
हो. तेच. 2 दिवस त्या अवस्थेत असणं म्हणजे बापरे!
हा, आणि त्या 2 दिवस ती फक्त फ्रीज, म्हणजे तिला हालचाल करता येत नव्हती, पाणी सुद्धा तिला पिता येत नव्हतं, काहीही नाही.
हां. एवढं म्हणजे हा अनुभव कोणी विसरू शकत नाही, जर आपल्या घरच्यांसोबत झाला तर.
आणि ते माझ्याच घरात माझ्याच बहिणीसोबत म्हणून, आणि ती लहान होती त्याच्यामुळे असंही नाही म्हणता येणार की ती नाटक, आणि ते नंतर सगळं क्लिअर झालंच.
हं. हो. Yes, yes. हं, हं.
आणि आमच्यासाठी तो एरिया अगदी अननोन होता.
अननोन होता. Yes, yes. So खरंच खूप थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता. आणि अजून एक एक्सपिरियन्स तुम्ही मला शेअर करणार आहात, तर मी आताच कंटिन्यू करतो, की मला तो ऐकायचा आहे. माझी एक्साइटमेंट खूप जास्त आहे.
हाही अनुभव आमचा तिथलाच आहे.
अच्छा. हां.
जसं मी तुम्हाला म्हटलं की तिथं एक 7-8 बंगलोज एका राऊंडेड शेपमध्ये होते आणि एक बॅक साईडला एक बंगलोज होता.
बरोबर.
अचानक एक दिवस पावसाळ्याचे दिवस होते, परंतु अगदी तुफान पाऊस झाला, म्हणजे लाईट्स वगैरे सगळं सगळं काही गेलं.
हं, हं. हं.
मग आईने एक दिवा वगैरे लावला खिडकीच्या जवळच आणि पाऊस प्रचंड होता, म्हणजे त्या पावसात बाहेर आम्ही आवाज वगैरे पण देऊ, कारण एवढा पाऊस होता की आजूबाजूचं दिसणं तर लांबचीच गोष्ट आहे की काहीही नाही.
हं. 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 हं.
आणि अगदी काळाकुट्ट अंधार सगळीकडे.
हं.
आणि एक अर्धा एक तास झाला असेल, खिडकी अशी हळूच तिची तिची उघडली आणि तो दिवा बंद, फक्त पंजा दिसला आम्हाला दिवा बंद करण्याचा.
हं. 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 हं.
आणि ते हात विचित्रच होता अगदी.
हं.
आधी आम्हाला वाटलं की आम्ही ज्या बंगल्यात राहायचो त्याच्यात 5-6 रूम होते.
हं.
तर आधी माझी एक बहीण ती खूप नटखट आहे. तर आम्हाला वाटलं की ही आम्हाला घाबरवण्यासाठी वगैरे हा प्रकार करत असेल.
हं. हाताचा पंजा होता.
हां, फक्त हाताचा मग आपण दिवा विझवतो ना तसं.
हं. हां, हां.
आणि काय केलेलं की अंधार होता त्याच्यामुळे मग सगळ्याच रूममध्ये भीती वाटू नये म्हणून दिवे लावलेले.
दिवे लावले.
हां. आम्हाला वाटलं की हीच बाजूच्या रूममध्ये जाऊन घाबरवण्यासाठी वगैरे करत असेल.
हं. करत असेल.
परत लावला.
हं.
परत 5-10 मिनिटांनी तेच घडलं.
हं.
आणि नंतर बघितलं तर बाकीचे सगळे झोपलेलेच होते.
हं.
मग माझ्या आईला प्रश्न पडला की मग कोण आहे? म्हणजे वेगळं काहीतरी असं अजिबात मनात नाही आलं.
हं.
कारण तसं पटकन येत पण नाही ना.
नाही, नाही.
हां. आधी आपला संशय जातो की कोणीतरी घाबरवण्यासाठी करत असेल किंवा किंवा कोणी बाजूबाजूच असेल.
किंवा चोर असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील. हां.
मग आईने टॉर्च घेऊन घराच्या बाहेर पडली आणि पाऊस खूप होता, प्रचंड पाऊस होता.
हं.
आणि आमचा कुत्रा पण बाहेर आला तिच्यासोबत.
हं.
आता कोणीही व्यक्ती असं केल्यानंतर जाऊन कुठे जाणार ना जास्तीत जास्त.
हं, हं.
तिथं आजूबाजूला आमचं <clears throat> gate होतं.
हं.
गेटला लॉक असायचं बंगल्याच्या.
हं.
बाहेरून कोणी आलं तरी ते पटकन बाहेर नाही जाऊ शकत.
नाही जाऊ शकत.
तो पूर्ण एरिया चेक केला, वॉचमन्सला आवाज दिला, तिथं कुणीही नव्हतं कारण प्रचंड पाऊस पडत होता.
पाऊस होता. हं.
आणि मग ती परत आत आल्यानंतर तिथे खिडकीजवळच उभी राहिली आई माझी, म्हणजे कोणी असेल तर.
हं.
आणि ती उभी असताना ती आतमध्ये आल्यानंतर पुढच्या एक 10-15 मिनिटात परत तोच प्रकार घडला, तोच हात.
तोच हात तसाच.
आता माझी आई थोडीशी म्हणजे तिला हिंमत खूप होती, तिला वाटलं की कोणीतरी जाणून बुजून वगैरे तर नाही करत, कारण पप्पा नव्हते घरी.
हं. हं.
तिने तो हात पकडण्याचा प्रयत्न केला.
प्रयत्न केला. हां.
हात दिसतोय, ती पकडते, पण हाताला काहीच लागत नाही.
ओके. आरपार झाला असेल.
हा. आणि आमच्याकडे आमचे पणजोबा राहायचे, जे त्यांना भरपूर नॉलेज होतं आयुर्वेदाचं पासून, तर त्यांची भक्ती पण खूप होती.
हं.
आणि त्यांनी मंत्र चालू केले.
हं.
तर अक्षरशः त्यांनी मंत्र चालू केल्यानंतर त्या दिव्याजवळ आम्हाला अशी राख पडलेली दिसली.
खाली.
हो.
हं.
खिडकीचं हे असं तिथे दिवा ठेवलेला होता.
हं.
आईने आई थोडी घाबरली मग, कारण हे काय प्रकार आहे.
हे काय प्रकार आहे? हं.
आणि तोपर्यंत त्यांनी आजोबांनी त्या, कारण त्यांना लगेच सेन्सेशन व्हायचं आणि ते नवनाथांचे होते, मग त्याच्यामुळे त्यांनी जसं चालू केलं पुढच्या 10 मिनिटातच आम्हाला तिथं राख दिसली त्या दिव्याजवळ.
हं. हं. राख. हं.
आणि ते जोरात ओरडले आजोबा. आम्हाला काय कळलं नाही की हा काय प्रकार आहे.
हं.
ते बोलले की तू इथं यायची हिंमत केलीस, आता बघ पुढचं, हा भस्म होशील.
हं. हो.
आणि त्यांनी मंत्र चालू केल्यानंतर तिथं त्या खिडकीवर आम्हाला राख पडलेली दिसली.
भस्म झालं.
हा, म्हणजे ते मला सांगितलं तरी आम्ही असं फ्रीज होऊन सकाळपर्यंत बसून होतो चारी बाई, असंच बसलो म्हणजे की हा काय प्रकार आहे.
हां, हां, हां.
तोपर्यंत आम्हाला हे सगळं काही नोंद नव्हतंच, आम्ही लहान होतो.
हं.
मग नंतर आम्ही विचारलं, तर तेव्हा आम्हाला कळलं की या बंगल्यात कोणीतरी सुसाईड केली आहे.
हो. तुमचा आधी कोणी राहत असेल.
हां, म्हणजे त्याच्याही आधी कोणीतरी.
हां. हां.
आणि नंतर कळलं की म्हणाले की ह्या बंगल्याची चावी तुम्हाला यासाठीच देत नव्हते की हा ऑल्वेज बंद असतो.
हां.
इथं कुणीही राहत नाही. पण तिथं अवेलेबल नव्हतं आणि आम्हाला वाटलं की मुद्दामून करत म्हणून घेतला आणि एक 4-5 रूम होते किचन सोडून.
घेतलं.
पण आम्हाला काही असं आणि सतत असं जर आई एकटी असायची तेव्हा आईला वाटायचं की आपल्या आजूबाजूला कोणीतरी आहे.
हं.
पण तिला वाटलं हा आपला भास होत असेल.
भास असेल. मोठा घर असल्यावर होतो.
हां, मोठं घर असलं की आपोआप ह्या गोष्टी होतात.
हं.
म्हणून तेव्हा लक्ष दिलं नाही. पण हा तिथं राहायला गेल्यानंतर 3 महिन्यानंतर आम्हाला हा अनुभव आला.
हं. हं.
ती राखही तिथं पडली होती.
बरोबर.
आज पंजोबांनी सांगितलं सकाळपर्यंत त्या रूममध्ये कोणी जायचं नाही. मी बघतो उद्या उठून सकाळी काय करायचं ते. नंतर विचारल्यावर नंतर कळलं की ही रूम हे याच्यासाठीच बंद असतं, पण कोणी विश्वास ठेवत नाही आणि माझ्या आई-वडील या गोष्टीवर विश्वास नाही ठेवायचे.
हं. हं.
म्हणून ते म्हणाले काय नाही होत, जिवंत माणसं काय नाही करत, मेलेले काय करणार आहेत आपल्या.
हं.
मग त्यांनी सांगितले नाही, इथं सुसाईड केलेलं आहे.
बरं झालं की ते नवनाथांचे मंत्र म्हटले आणि नाहीतर काय प्रकार आहे तो हात दिसत होता म्हणजे ते घाबरण्यासारखंच आहे.
हां. आणि तर ते आम्ही स्वतः सगळ्यांनी, असं नाही की ते फक्त आईला दिसलं मला दिसलं नाही.
हं.
आम्ही चारही बहिणी, आमची आई, आम्ही सगळे बघत होतो ते.
बाप.
आम्हाला हात दिसतोय आणि आईने तो, आईला असं वाटलं की कोणीतरी घाबरवण्यासाठी वगैरे कदाचित करत असेल.
हं. हं.
आजोबा फक्त एक 7-8 बंगलोज होते तिथं.
पण तेवढी हिंमत करणं पण खूप कठीण आहे बरं का, एवढ्या रात्री पावसात टॉर्च.
नाही, त्या माझ्या आई खूपच नाही, माझ्या आई खूप हिंमत म्हणजे प्रचंड हिंमत होती तिच्यात.
हो. मी तर नसता गेला म्हणजे आता.
नाही, नाही. लिटरली म्हणजे आम्ही वडिलांची कसं असायचं, त्यांचं ऑल्वेज टूर वगैरे असायचं.
हां, हां.
कधी कुठे जायचं, कधी कुठे.
हं.
मग ती खूप सवय पण म्हणजे लिटरली ती झोपताना उशाखाली तलवार घेऊन झोपायची.
सवय पडून जाते. बापरे!
कारण आम्ही चारी-पाचच बहिणी सोबत असायचो आणि सेफ्टी जरी म्हटली जंगलामध्ये, आणि त्यावेळेस कसं असायचं की माहीत नाही कोण कुठून येणार.
हो. हां. लूटमार वगैरे ह्या गोष्टी.
हां, हे प्रकार खूप होते.
हो.
म्हणून मग लिटरली झोपताना माझी आई तकियाच्या खाली तलवार घेऊन झोपायची.
मानायला लागेल खरंच. सोपं नाही.
हो, म्हणजे पण हा अनुभव ती सुद्धा घाबरून गेली.
येस.
हां, कारण हे विचित्र होतं आणि तिचं असं होतं की हां, हातात हात नाही आला.
हां, त्यांच्या हातात हातच नाही आला तर मग घाबरणार.
तिने पकडला. तिला वाटलं की आपण आता पकडू जे पण काय.
पकडलं. पकडून. येस. नाही, खरंच खूप भयानक अनुभव होता. सो I hope तुम्हाला हा अनुभव आवडला असेल आणि याच्यानंतर जो पॉडकास्ट असणार आहे त्याच्यामध्ये ते नागमणीबद्दल सांगणार आहेत. खूप इंटरेस्टिंग टॉपिक असणार आहे. So stay tune for more update. असंच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. Thank you so much for watching this video. Thank you.